नमस्कार सर्व शेळी पालक बंधू भगिनींना माझा नमस्कार. Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आपण शेळ्या सकाळी लवकर सोडल्या असल्यामुळे पाण्यावरती चालवलेलं आहे. बघा नदीवरती पाण्यावरती आलेलं आहे. आज खूप दिवसानं त्यांना नदी दाखवत आहे पाणी पिण्यासाठी. तर चला तुम्हाला पुढे मी नदी दाखवत आहे. आणि सकाळी 8 वाजताच आपण शेळ्या सोडल्या होत्या बरं का. का होते ऊन होते, उन्हाच्या जास्त चरत नाही, त्याच्यामुळं सकाळ सकाळ 8 साडेआठला सोडल्या का 12-1 वाजेपर्यंत चरतात, त्याच्यामुळं आता पाण्यावरती चालवलेल्या आहेत. तर ही आहे आमची घोड नदी बरं का. आणि ह्या घोड नदीवरती आता शेळ्या पाण्यावरती आणलेल्या आहेत. मी सकाळी लवकर सोडल्या होत्या. बघा आता पाण्यासाठी कशा पळत आहेत, कारण तहान लागलेली आहे ना, सकाळपासून चरत होत्या, त्याच्यामुळं खूप तहान लागली. सर्व पळतच गेल्या बघा खाली पाणी प्यायला नदीवरती. आणि खूप 2-3 महिन्यातून आज मी नदीवरती पाणी प्यायला आणल्यात त्यांना, कारण इकडं लांब पडतंय ना, त्याच्यामुळे इकडं न आणता मी पाणी प्यायला त्यांना घरीच नेत असतो. पण आज चला म्हटलं, खूप दिवस झालेत नदीला पण गेलेलो नाही आहे शेळ्या घेऊन पाण्यावरती, म्हणून आज शेळ्या घेऊन नदीवरती पाण्याला आलेलो आहे. आणि ही आमची घोड नदी आहे बरं का. आणि पावसाळ्यामध्ये हिला इतकं पाणी येतं ना, खूप पाणी येतं. हा काही वेळेस हा डॅम आहे ना बंधारा, याच्यावरून सुद्धा काही वेळेस पाणी पडतं, इतकं पाणी येतं हे नदीला. आणि पूर्ण सगळे टोटल खडक उघडे पडलेले आहेत. पुढं पाणी प्यायला जायचं तर इकडं अलीकडच्याच डोहामध्ये पाणी पिल्यात आणि खूप तहान लागली बरं का त्यांना. सर्व पाणी पित आहे. आत्ता पाणी नव्हतं नदीला, बऱ्याच दिवस झालं, आत्ता पाणी आलं आहे कालपासून पाणीच नव्हतं, कोरडी पडली होती नदी, पण आत्ता एवढ्या काल परवाच पाणी आलं आहे नदीला. पुढं पुढं पाणी प्या चला लाली, जा पुढं पाणी प्यायला, लाली लाली पळ पुढं पाणी प्यायला, पळा पळा पुढे जा, पुढे जा जरा, पुढे चांगलं पाणी आहे. तर बघा हा असा केटीवर बंधारा आहे. आणि बघा आता नदीला पाणी आलेलं आहे. आत्ताच रात्रीच पाणी आलं आहे बरं का, चांगलं 15-20 दिवस झालं पाणी नव्हतं नदीला. आता एक काल परवा पाणी आले बंधाऱ्यामध्ये. आता बघा खाली खाली थोडं थोडं निघायला लागले पाझरून. आणि उन्हाळ्यामध्ये हा डॅम भरून ठेवला का 2-3 महिने पाणी जातं बरं का नदीचा, 2-3 महिने तोटा येत नाही मग. आणि परत एकदा भरला, परत 2 वेळा भरला का अख्खा उन्हाळाच आमचा पार पडतो आणि मग तोटा येत नाही पाण्याचा. उन्हाळभर पाणी असतं आम्हाला.
बघू शकता टोटल पूर्ण खडक आहे, टोटल खडक उघडा पडलेला आहे. पूर्वी इथं खूप वाळू होती. ज्यावेळेस या बंधाऱ्याचं काम चालू होतं त्यावेळेस इथं खूप वाळू होती बरं का. वाळू काढून त्याचा पाया करावा लागला आणि आज बघा इथं वाळू शिल्लक नाही राहिली, कारण वाळू उपसा करून वाळू शिल्लक नाही राहिलेली, वाळू सगळी उपसून गेलेली निघून. आणि साधारणपणे या बंधाऱ्याचं काम 20 वर्षाचं तरी असेल, 20-25 वर्षाचं काम आहे. 20-25 वर्षापूर्वी हा बंधारा बांधलेला आहे. तोपर्यंत त्यावेळेस टोटल इथं सगळी वाळू होती, पण आता ती वाळू नाही राहिलेली. सगळं वाळू उपसावाल्यांनी वाळू उपसून नेलेली आहे. आणि खूप छान नदी आहे बरं काही. आणि हिलावरून डिंबा धरणाचं पाणी येतं. डिंबा धरण माहीत असेल सर्वांना, डिंब्या धरणाचं पाणी येतं आणि 12ही महिने या नदीला पाणी असते बरं का. आणि मग या नदीच्या पाण्यावरूनच उपसा म्हणजे मोटर बसवलेले आहेत, विद्युत पंप, आणि तेच पाणी इथून 2-2 3-3 किलोमीटर अंतरावरती लांब नेलेलं आहे बरं का. 2-2 3-3 किलोमीटर अंतरावरती पाईपलाईन गेलेलं आहेत आणि तिकडे जाऊन लोकांनी बागायती क्षेत्र केलेलं आहे. त्याच्यामुळे पाण्याला उपसा जास्त आहे, लवकर पाणी उपसलं जातं. बघू शकता या अशा पद्धतीने बंधारे बांधलेले आहेत. आणि बघा आता पायाला पाणी लागले वरून, थोडं थोडं पाझरून पाणी खाली येत आहे. तर ज्या लोकांनी इथून पाईपलाईन करून वर नेलेलं आहे त्या लोकांच्या वर खूप मस्त बागायती शेती आहे. कुणाचा डाळिंब आहे, कुणाचा ऊस आहे, कुणाचे कांदे असतात. पाण्यामध्ये खेकड आहे बघा, दिसतंय का कुणाला खेकड? खेकड दिसला का? पाण्यामध्ये खेकड आहे बघा. त्याला आता मी पळायला लावतो. पळत नाही आहे तो, मला वाटतं आजारी असेल कदाचित, पळत नाही आहे. थोडा कडेला घेऊन दाखवूया आपण. आजारीच दिसत आहे. नाही नाही, मृत्यू पावलेला आहे तो, आजारी नाही, मृत्यू पावलेला आहे बरं का. तर अशा प्रकारे आमची ही घोड नदी. आणि हे बघा वरती पाणी दिसतंय, बंधाऱ्याच्या वरती थोडं पाणी आलंय. आता पायाला पाणी लागलेलं आहे, पायाला पाणी लागलेलं आहे आता.
तर मला ज्या वेळेस आठवत होतं, मी 10-15 वर्षाचा असेल त्यावेळेस हा बंधारा नव्हता आणि एवढ्या पाईपलाईनी मोटरा वगैरे पण नव्हत्या आणि सगळं कोरडवाहू शिवार होता, सगळी कोरडवाहू जमिनी होत्या, कुठेच पाणी नव्हतं, सगळीकडं माळरान होतं. पण ज्या वेळेस हा बंधारा झाला आणि हा बंधारा झाल्याच्यानंतर नदीला पाणी थांबून राहायला लागलं आणि पाणी थांबून राहिल्यामुळं जो वरती लांब बागायती एरिया आहे, बागायती क्षेत्र आहे, ते सगळं इथून पाईपलाईन नेऊन जिरायती जे क्षेत्र होतं ते सगळं बागायती झालेलं आहे आणि केवळ ह्या नदीच्यामुळे बागायती झालेलं आहे क्षेत्र सर्व. आणि ह्या बंधाऱ्यामुळे सगळीकडे पाणी फिरल्या गेले आणि जवळजवळ असं म्हणायचं 3-3 4-4 5-5 किलोमीटर लाईन गेलेले आहेत. सर्व बागायती एरिया झालेला आहे. नाहीतर पूर्वी सगळं जिरायतीच होतं, कुठेच पाणी नव्हतं. हुलगा मठ असे कडधान्य यायचे. आता हुलगा मठ आमच्याकडं पाहायलासुद्धा मिळत नाही. बागायती एरिया झाल्यामुळे आता फक्त डाळिंब, ऊस, कांदे असे सगळे चांगल्या पिकं झालेली आहेत. चांगल्या प्रकारचे पिकं घेतली जातात, जेणेकरून ज्या पिकांमधून चांगलं उत्पादन मिळेल अशा प्रकारची पिकं घेतली जातात. आता कोणी पहिल्यासारखं हुलगा मठ वगैरे असं काय करत नाही आहे. पहिले खूप हुलगा मठ असे पिकं करायची, पण आता तसं कोणी करत नाही आहे. सगळा बागायती एरिया झाल्यामुळे चांगली चांगली पिकं घेत आहेत. आणि सर्व शेळ्या बघा आता आपल्या पाणी पिऊन निघलेल्या आहेत. तर चला आता आपल्याला चारत चारत घराकडे जायचं आहे आता. तर असा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघा. बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला आमच्या गावाकडचा परिसर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक छोटंसं गाव आहे आमचं, ह्या छोट्याशा गावाला खेटूनच ही नदी गेलेली आहे. हिला घोड नदी असे म्हणतात. तर या घोड नदीमुळेच आमचं जीवन खूप आनंदमय आणि फुललेलं आहे. जर ही नदी जर नसती तर आम्हीसुद्धा मागासवर्गीय असतो किंवा मागासलेले शेतकरी असतो. कारण शेतीला जर पाणी नसेल तर काही उपयोग नाही त्या शेतीचा. पावसावरती म्हटल्यावर, पावसावरती अवलंबून म्हटल्यावर काहीच फायदा नाही. कारण पावसावरती जर पाऊस वेळेत झाला तरच पिकं येतात, नाहीतर पिकं येत नाही. तर कसं आहे, शेतीला पाणी जर असेल तरच पिकं येतात आणि खरंच तर ह्या आम्ही ह्या भूमीमध्ये ह्या आमच्या घोड नदीच्या तीरी आमचं गाव वसलेलं आहे. तर खरंच मी म्हणतो आम्ही भाग्यवान आहे, कारण आमचं सगळं शेती वगैरे सगळी बागायती या नदीमुळे झालेली आहे. तर ठीक आहे, असो, खूप काही बरंच सांगण्यासारखं आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे म्हणजे नवीन नवीन असेच आपले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, नवीन नवीन माहिती मिळेल. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.